शिवाजी चौक आहे.
पोलीस स्टेशनचं इथं चौक आहे आणि त्याच्याच बाजूला
डम्पिंग ग्राउंडचं चालू आहे.
डम्पिंग ग्राउंडचं नाही चालू आहे. आपलं ट्रान्सफर स्टेशन आपण तिथे करणार आहोत आणि ते तुमच्याच भल्यासाठी आहे.
पण मॅडम,
कल्याण ईस्टमध्ये जे घनकचरा वाहतुकीसाठी आपण वाहनं वापरतो है ना, त्यांच्यासाठी आम्हाला एक स्पॉट ठेवावा लागतो. सध्या पण बघा, मला वेगवेगळ्या पद्धतीने त्रास होतो. एक गाडी इकडे उभी राहिली, एक गाडी तिकडे उभी राहिली, मग गाडी वेळेवर नाही आली. मग तिकडे आम्ही इंटिग्रेटेड आहे ना एक सेटअप करणार आहोत, म्हणजे गाड्या तिकडनं वेळेवर निघतील, वेळेवर परत येतील. मग तुमच्या घराला जो कचरा कलेक्शनला पण प्रॉब्लेम होतो ना, तो याच्याने सुटणार आहे. तो आपला हेतू आहे.
पण जास्त जरी गाड्या आल्या तरी त्याचा पण प्रॉब्लेम येईल ना मॅडम.
नाही होणार तुम्हाला प्रॉब्लेम. मी तुम्हाला असं पण सांगितलं, प- परवा आमदार मॅडम सोबत पण काही लोक आले होते. तुमच्यापैकी ना मला दोन प्रतिनिधी द्या, त्यांना पण आम्ही पाठवतो चेन्नईला बघण्यासाठी. जिथे त्यांची गाड्या उभे राहतात तिकडे आम्ही बसून जेवलोय, आम्ही स्वतः जेवलोय.
नाही, आमची एक मागणी होती की तिथं ते करण्यापेक्षा तुम्ही एखादं गार्डन द्या, वाचनालय करा, कारण तिथे लहान मुलं
गार्डन वगैरे करा. दुसऱ्या जगह पे हो, उस जगह पे नहीं हो.
बघा, पण हे स्पॉटला मला एक जागा द्यावी लागेल, ती माझ्याकडे शासकीय जागा आहे जी उपलब्ध आहे आज रोजी, आणि तिकडे तोच रिझर्वेशन आहे, है ना.
संध्याकाळी येतात, ज्येष्ठ नागरिक पण येतात.
मॅम आणि
ठीक आहे, गार्डन आपण करू. ज्या ठिकाणी गार्डनचं रिझर्वेशन आहे, आपण असं नाही करू शकत की कुठेही गार्डन बनवलं, कुठेही म्युझियम बनवलं, कुठेही प्रकल्प बनवला.
नाही, पण तो चौक रहिवासी लोक आहेत.
त्याचा एक ना प्लॅनिंग असतो, तो शासन ठरवून देतो, आपण त्या अनुषंगाने त्याची अंमलबजावणी करतो. आणि मी खरंच तुम्हाला सांगते, तुमच्यापैकी दोन लोकांचा आम्हाला नॉमिनेशन द्या, त्यांना आम्ही पाठवतो चेन्नईला पाहायला. त्याच्यानंतर तुमच्याही विचार बदलेल आणि हे तुमच्याच भल्यासाठी आहे. ठीक आहे, मी पण एक महिला म्हणूनच तुम्हाला सांगते ना, कचरा हा विषय खूप महत्त्वाचा असतो.
नाही, आम्ही कसं
मॅडम, तिकडे लहान ज्येष्ठ नागरिक
नाही, लहान मुलांची,
आम्ही सगळे वॉकिंगला तिकडे जातो,
लहान मुलं, शाळा कॉलेज तिथेच
कारण
फिरायला वगैरे
आहे. सारे कॉलेज स्कूल सब.
लहान मुलांची शाळा आहेत ना, मग थोडाफार तरी इफेक्ट त्यांच्यावर पडतोच ना.
तेवढा एकच स्पॉट आहे.
आम- नाही होणार, इफेक्ट नाही होणार, तुम्ही काही काळजी करू नका. खूप चांगली एजन्सी आहे, एकदम सायंटिफिक रित्या करणार.
फिरायला जायला.
आता कसं आहे ना, आपण लक्षात एक ठेवतो की जे जुनं आहे, हे आपला खूप इनोव्हेटिव्ह प्रकल्प आहे. हे महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा आपण करतो, वेगळ्या मॉडेलने करतो. सगळ्या नवीन गाड्या येणार आहे, सगळ्या नवीन मॅनपॉवर येणार आहे, त्यांचं सुपरवायझर असणार आहे.
पण त्या गाड्यांचं कसं की तिथं जास्त सिटी नाहीये, तिथं जास्त पब्लिक नाही, तिथं तुम्ही
काही मोठ्या मोठ्या गाड्या नाहीये, हे छोटे बॅटरी ऑपरेटेड व्हेकल्स असतात. मी मग मी तुम्हाला म्हणून सांगते, तुम्हाला ना एक चित्रीकरण पण दाखवतील आमचे टीमचे लोक, आणि तुमचे दोन प्रतिनिधी द्या, आम्ही त्यांना चेन्नईला आमच्याकडनं ना पाठवतो. फ्री ऑफ, तुमचा कुठलाही कॉस्ट येणार नाही त्याच्यामध्ये. ओके,
कारण सोशल मीडियावर पण हे जे आलेलं आहे त्याच्याने ना जास्त म्हणजे
मॅम, जरा थोडस लेकिन उस जगह पे
ऍक्च्युली ते थोडासा त्याच्यामध्ये काही लोक अननेसेसरी प्रॉब्लेम निर्माण करण्याचा प्रयत्न करतात, आपल्याकडे होतो असंच, म्हणून तर आपण एवढं बॅकवर्ड. असं सांगते की वर्षभराने तुम्ही सांगा की हे चांगलं आहे, आम्हाला इथे झाला, आमचे कोण कल्याण ईस्टला चांगलं झालं.
जागा आहे जायला. नाही, आणि एवढाच रस्ता छान बनवलाय, शंभर फुटी गाड्या जेव्हा नाही
पण जिथे रस्ता चांगला आहे तिथे गाड्या पाहिजे ना, म्हणूनच तर ते रस्त्याचा आम्ही खूप फॉलोअप करतोय, जो मधला पॅच आहे तो कनेक्ट करतो.
नाही नाही मॅडम, कचऱ्याच्या गाड्या तिथे लागतात. तुम्हाला जर प्रकल्प माहीत होता तर तुम्ही का घेतले?
ते ते काही लोकांचं असं म्हणणं आहे की आम्ही घरं घेतली तेव्हा तुम्ही का नाही केला, आता तुम्ही म्हणतायत वगैरे. तर ते रिझर्वेशन आहे ते ऑलरेडी सगळ्यांनाच माहिती आहे आणि तिकडे ऑलरेडी आपला प्लांट आहे, आमची जागा आहे, आमची म्हणजे हक्कामध्ये जागा आहे ती महानगरपालिकेची.
नाही असेल, पण फक्त एवढंच आहे की
तुम्ही असं काळजी करू नका, ते एकदम व्यवस्थितरित्या होणार. हे साहेब आहेत ते तुम्हाला डिटेलमध्ये पण सांगतील, है ना. तुम्ही पॉझिटिव्हली बघा त्याला, निगेटिव्ह.